जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीकच असाल. तर मी मॅडी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा ब्लॉग असा असणार आहे की दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी पण साहिल क्रीडा मंडळ यांनी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त भोजनाचा कार्यक्रम ठेवलेलाच आहे. तर तुम्ही पण या भोजनाला भोजनाचा लाभ घ्या. आणि तुम्ही कालचा जर व्हिडिओ बघितलाच असेल, फुल कल्ला करून टाकला आहे चौदा एप्रिलला. आज आहे पंधरा तारीख, तर आज भोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. तर चला तर मग डायरेक्ट जाऊया आपण खाली भोजनाच्या कार्यक्रमाला. तुम्ही पण येताय ना? चला लवकर या. तर ड्रेसिंग तुम्हाला नंतर दाखवतो खाली गेल्यावरती पूर्ण. सांगा कमेंटमध्ये कसा दिसतोय तुमचा भाव. चला तर मग let's go. So guys, just आता मी आलेलो आहे खाली आणि आपला भोजनाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तुम्हाला दाखवतो मी. चला तर मग पब्लिक बसले जेवायला.
हा, तू पण यायचं. Trophy trophy.
Hello
काहीतरी बोल.
गाईज, आमच्या इथे भोजनाचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
hello
मी प्लेट वाटतोय, इकडे बघा जेवण वाटतात आहे. दाखव सगळ्यांना.
हॅलो हॅलो. तसेच साहिल क्रीडा मंडळ आयोजित साहिल प्रीमियर लीग सात एप्रिल रोजी आयोजित करण्यात आले होते. तसेच साहिल प्रीमियर लीग मध्ये विजेते संघ, जे विजेते संघ होते त्या सर्व खेळाडूंनी व कर्णधारांनी लवकरात लवकर
सो गाईज,
हा, भंडारा लागलाय, भंडारा लागलाय.
साहिल क्रीडा मंडळाच्या प पटांगणात उपस्थित राहावे.
या जेवायला या पटपट पटपट. बाहेर गावावरून कॅटरेस बोलवलाय. पटपट मे भाई, फटफट फटफट.
बोला बोला, काय केलं मी?
हा फ्रॉड मुलगा आहे. डोळा मारला ह्यानी एका बाईला.
कसा मारला बघू? या दोघी हावऱ्या आहेत. आमचं जेवायचं आधीच घेतलंय जेवायला. काय ग हे हावरे, बंद केला का? बंद केलाय, बंद केला.
फ्लॅश चालू केलेस?
हम्म.
एवढा फोकस कमी आहे काय?
पण तू एवढा लोक जेवायला कशी बसलीस ते सांग मला आधी.
मी साडेनऊ वाजता रोज जेवते.
हा
मी साडेनऊ वाजता रोज जेवते.
तसेच उपविजेते साहिल पायलट चे कर्णधार विजेंद्र आटे या
हॅलो.
आता बोल.
विशाल विशाल क्षीरसागर त्यांचा संघ
तू भारी दिसतेस ग ताई, आज भारी ड्रेस आहे तुझा, एक नंबर गुलाबी ड्रेस.
यांनी लवकरात लवकर मंचाजवळ यावे.
कुठून आणलास? पार्ला. कुठल्या दुकानातून? मेनचा ऍड्रेस सांग ना, म्हणजे कुणाच्या आयटम बिटमला घ्यायचं असेल तर आम्ही जाऊ ना तिकडं. काय? हम्म हम्म
दोन मिनिटं साहेब, दोन मिनिटं फक्त विश्रांती घ्या, दोन मिनिटं.
ओके, जेवलीस? मग आता झोपायला जा.
यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि साहिल क्रीडा मंडळ यांनी इथे मला बोलून माझा उचित मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. नमो बुद्धाय, जय भीम.
हॅलो, सरचिटणीस वांद्रे पूर्व विधानसभा भारतीय जनता पार्टी व संस्थापक अध्यक्ष संविधान प्रतिष्ठान सामाजिक संघटना प्रवीण गाडगे साहेब यांचा सत्कार आपल्या मंडळातील अध्यक्ष सुजित तांबे यांच्या हस्ते करण्यात येईल. सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन शाल व सन्मान चिन्ह पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल. साहेब आपल्या सिद्धार्थ, हॅलो, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. दरवर्षी आपल्याला सहकार्य करत असतात, असे सहकार्य लाभो अशी इच्छा बाळगतो.
जोरदार टाळ्या वाजवा साहेबांसाठी. साहेबांचं सहकार्य मोलाचं असतं दरवर्षी. आपला मौल्यवान प्रथम पारितोषिक साहिल सर्व सर्व खेळाडू प्रवीण घाडगे साहेबांच्या हस्ते त्यांना
जिंकलेली लवकर धावा.
ट्रॉफी देऊन त्यांना जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. उत्कृष्ट अशी खेळी दाखवून त्यांनी साहिल प्रीमियर लीगचे चौथं पारितोषिक पटकावलं आहे. जोरदार फटाके बोला.
या महिला मंडळ
राजमाता जिजाऊ मंडळाचे हार्दिक आभार व्यक्त करतो.
राजमाता जिजाऊ महिला मंडळ बघा येत आहेत खाली.
त्यांनी मौल्यवान वेळ काढून मंडळाला भेट दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक आभार.
हो, सगळ्यांनी हाय करा याच्यात. काकी हाय करा याच्यात सगळ्यांनी सगळ्यांनी. ए
दरवर्षी त्यांचे वडील आपल्याला मोलाचे सहकार्य करतात.
बाबू ट्रॉफी पकड, ट्रॉफी पकड, ट्रॉफी पकड.
उपस्थित नसले तरी त्यांचे सहकार्य कायम असतं आपल्या मंडळाला.
हा
न चुकता त्यांचं सहकार्य लाभतं, त्यामुळे त्यांचे हार्दिक हार्दिक आभार.
सो गाईज हे बघा, आज माझ्या बहिणीने किती दिवसांनी साडी घातली, दाखवू द्या जरा साडी. साडी बघा. आणि ही बघा, ही डोंबिवलीवरून डोंबिवलीवरून आले आणि हा बाहेर गावात तर राहतो दुबईला.
हम्म, दुबईला.
आणि हे ही चीन मधून आले, चीन मधून, चीन मधून. हा चीनचा चीनचा माणूस आलाय आमच्याकडे. जेवलात ना? आता जावा घरी.
नाही जेवली.
नाही जेवलो.
बघा हे आम्ही भावंड आहे ना, अशीच आहे
आम्हाला जेवायलाच नाही दिलं.
मी जेवली, मी जेवली बाबा,
एकदम.
ही जेवली पहिला फर्स्ट नंबर.
पोट भरून जेवली. गुलाबजाम पण भेटला, जिलेबी पण भेटली.
पण काय पण बोला, या तिघी बहिणींपेक्षा तुमचा भाऊ स्मार्ट दिसतो की नाही?
टांग.
माकड बोलतो माझी.
टांग.
नाही, माझी गोरी आहे. सो गाईज, सगळा कार्यक्रम होता तो आपला भोजनाचा, तो समाप्त झालेला आहे आणि मी आता जस्ट आलेलो आहे वरती. तर छोटाच ब्लॉग निघाला आहे आपला, तर शेवटपर्यंत नक्की पहा तुम्ही, तुम्हाला आवडेलच. कारण की जरा मी कामात असल्यामुळे जास्त काय मला ब्लॉग काढायला भेटला नाही. तर हा ब्लॉग आपण इकडेच एंड करतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रमैत्रिणीला पण भरपूर शेअर करा आणि जर सबस्क्राईब कुणीच केलं नसेल तर लवकरात लवकर करा, आपल्याला सबस्क्राईब वाढवायचे आहेत. काय बोललो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चला तर मग बाय बाय.